Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. यंदाचा गणेशोत्सव आमच्या पारंपरिक पवित्र उत्पादनाने आणि अगरबत्तीच्या सुगंधाने मंगलमय करा. सर्व गणेश भक्तांना व आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पवनभाई जैन, प्रोप्रायटर, पवनराज अगरबत्ती, लाडवली, Mahad Raigad.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
परदेशी महिला आल्या महाडच्या गणेशोत्सवाला. नुकतेच गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यामुळं महाड शहरात आता सार्वजनिक गणेशोत्सव पाहण्यासाठी गणेश भक्तांची प्रचंड गर्दी होऊ लागली आहे. विशेष म्हणजे दूरदूरहून आलेल्या पाहुण्यांसोबत आता परदेशी पाहुणे देखील गणेशोत्सव मंडळांना भेट देत असल्याचं बुधवारी दिसून आलं. महाड एम I D सीतील ओलोन या औषध निर्मिती करणाऱ्या कंपनीच्या इटली येथील हेड क्वालिटी लोम्बार्डी सिसिलिया आणि हेड रेग्युलेटरी रोमानोलो लॉरा या दोन महिला महाडमध्ये आल्या असताना त्यांनी आवर्जून कोहिनूर मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव, त्याचप्रमाणे नवेनगर महाड येथील शिवप्रेमी विकास मंडळ या मंडळाला भेट देऊन तेथील गणेशाचं दर्शन घेतलं. त्यांच्यासमेत ओलोन महाडचे एच आर हेड प्रशांत महामुनकर देखील उपस्थित होते. यावेळी कोहिनूर मित्रमंडळाचा ऑपरेशन सिंदूर आणि नवेनगर येथील म हरवलाय हा जिवंत नाट्य देखावा त्यांनी आवर्जून पाहिला. या दोन्ही महिला पाहुण्यांच्या मंडळाच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आलाय. यावेळी त्या महिलांनी आपल्या चॅनलशी संवाद साधून छोटीशी प्रतिक्रिया दिली आहे.
For us it's a unique experience. We are very, very happy to be here to enjoy the Ganesh festival with all of you. Thank you very much.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.